नमस्कार, मी लीना. हा माझा पहिला व्लॉग आहे. यामध्ये तिरुपतीची संपूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे. मुंबई ते रेणिगुंटाच्या स्टेशनपर्यंत जाणार जाणारा प्रवास आमचा आहे. tirupati Balaji येथे जाण्यासाठी रेणिगुंटा व tirupati हे दोन मुख्य स्टेशन आहे. आता आमचा पूर्ण परिवार ट्रेनमध्ये बसला आहे आणि आमचा प्रवास पुढे चालू झाला आहे. आणि इथे विधीची आणि माझी मस्ती चालू आहे. विधी आणि मी सुंदर असे दृश्याचा आनंद येथे लुटत आहोत. त्यानंतर आम्ही लोणावळा खंडाळा घाटातून जाणार आहोत आणि इथलं वातावरण खूप छान असं आहे. हे बघा, खूप सुंदर असे झाडे आहेत आणि इथलं वातावरण पण खूप छान आहे. आता आम्ही सकाळी आठ वाजता रेणिगुंटाला पोहोचलो आहोत. त्यानंतर श्रीनिवास कॉम्प्लेक्स येथे श्री tirupati Balaji darshan दर्शन पास घेण्यासाठी जात आहोत. श्रीनिवास येथे पोहोचून दर्शन पास घेतले आहेत व आम्ही आता तिरुमाला जाण्यासाठी प्रायव्हेट गाडी बाराशे रुपयात केली आहे व तुम्ही बसने सुद्धा वर जाऊ शकता. त्यासाठी बस भाडे पर व्यक्ती पर व्यक्तीसाठी एकशे दहा रुपये तिकीट आहे. तुम्हाला जर प्रायव्हेट गाडी करायची असेल तर तुम्ही त्यात बार्गनिंग करूनच बुक करावी, कारण ते आधी खूप जास्त भाडे सांगतात.
आता तिरुमाला जाण्यासाठी हा एकमेव रस्ता आहे व वर जाण्यासाठी येथे एक चेक पोस्ट लागते व त्या ठिकाणी सर्वांचे चेकिंग करतात. वर प्लॅस्टिक बॅन असल्यामुळे आपल्याकडील प्लॅस्टिकची पाण्याची बाटली ही येथे काढली जाते व तंबाखू, गुटखा तेही चेकिंग होतं. ते चेकिंग केल्याशिवाय वर जाऊ देत नाही, कारण तंबाखू, गुटखा हे बॅन आहे. तर आत्ता खालून मंदिराचा सुंदर असा कळस पाहून आम्ही खूप खुश झालो. तिरुमाला जाण्यासाठी घाटांची सुरुवात झाली आहे. आम्ही सगळे गोविंदा गोविंदाचा जयघोष करत पुढे चाललो आहोत. फायनली आम्ही तिरुमाला येथे पोचलो आहे व आम्ही आता रूम बुक करण्यासाठी सी आर ओ ऑफिसला जात आहे.
बोला.
सी आर ओ ऑफिसला पोचून माझे नणंदबाई व दीर हे दोघांनी नंबर लावले. रूम बुक करण्यासाठी आपल्याला आधार कार्ड आवश्यक आहे. अ मधून बुकिंग भेटल्यानंतर काही वेळ वेट करावा लागतो आणि आपली बुकिंग कन्फर्म झाल्यावर आपल्या मोबाईलवर भक्तनिवासचा नाव व पत्ताचा मेसेज येतो. त्या ठिकाणी जाऊन आपल्याला रूमचे भाडे व डिपॉझिट जमा करावे लागतात.
आता आम्हाला रूम भेटलेली आहे. विधी आणि मी रूमकडे जाण्यासाठी निघालो आहे. आम्ही रूममध्ये आलो आहोत. आता तुम्ही रूम बघू शकतात. रूमसाठी शंभर रुपये भाडे व पाचशे रुपये डिपॉझिट असे एकूण सहाशे रुपये भरावे लागतं. रूम सोडल्यानंतर पाचशे रुपये आपल्याला आपल्या खात्यात रिफंड होतात. tirupati Balaji दर्शनाची माहिती मी तुम्हाला पुढील पार्टमध्ये देणार आहेत. तुम्हाला हा माझा व्लॉग आवडला असणार तर माझा चॅनलला सबस्क्राईब व लाईक.